महाराष्ट्राच्या सरकारला वाटत असेल आपण मनोज जरांगे पाटलांना कसं फसवलं, त्यांचं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न कसा केला, त्यांच्या हातामध्ये एक चुकीचा कागद ठेवून एक वेगळाच कायदा विधानसभेमध्ये कसा पारित केला आणि आता मराठा आंदोलन संपलं, मराठा आंदोलनाची धग संपली, या आनंदामध्ये devendrafadnavis आणि त्यांचे सगळे सहकारी असतील. परंतु कमी शिकले असले तरी बुद्धीनं अत्यंत चालाक असलेल्या जरांगे पाटलांनी महाराष्ट्राच्या सरकारला आणि भारताच्या सरकारला एक जोरदार मेक मारलेली आहे. हे मेक काढणं आता महाराष्ट्राच्या सरकारला शक्य नाही आणि देशाच्या सरकारलाही शक्य नाही. काय आहे ती मेक आणि ती कशी कशा पद्धतीने मारली आहे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, लोकसभा निवडणुका डोळ्या तोंडावर आहेत. अगदी काही दिवसामध्ये आचारसंहिता वगैरे जाहीर होईल आणि लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी महाराष्ट्रामध्ये सुरू होईल. जरांगे पाटलांनी असा निर्णय घेतला की महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाच्या तरुणांनी एक हजाराच्या संख्येमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये उमेदवारी भरायची आणि सरकार पुढे पेच निर्माण करून ठेवायचा की ईव्हीएम वर या निवडणुका सरकार घेणार कसं. आता आपण सगळेजण बघता ईव्हीएमची देशात जोरदार चर्चा सुरू आहे. ठिकठिकाणी ईव्हीएम हॅक होऊ शकतं, ईव्हीएम मध्ये आपण दिलेलं मत दुसऱ्याच पार्टीला जाऊ शकतं, या विषयावर जोरदार चर्चा चालू आहे. ठिकठिकाणी डेमो सुद्धा दाखवले जात आहेत. तरी हे सरकार ईव्हीएम वरच निवडणूक घेण्यासाठी अडून बसलेलं आहे. कुठल्याही किमतीमध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला हे सरकार तयार नाही. हा एक वेगळा भाग आहे, असो. पण आता महाराष्ट्रामध्ये सगळे सोयरे या दिलेल्या अभिवचनाची पूर्तता महाराष्ट्राच्या सरकारनं न केल्यामुळे राज्यातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये आता पाचशे पेक्षा अधिक मराठा तरुण उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्याचा अभ्यास असा आहे ईव्हीएम मशीनचा की एका मशीनवर जास्तीत जास्त सोळा उमेदवाराचे सिम्बॉल लावता येऊ शकतात आणि जास्तीत जास्त सहा मशीन एकत्र जोडल्या जाऊ शकतात. म्हणजे एका बूथवर सहा मशीन, अधिकाधिक सहा मशीन एकत्र केल्या जाऊ शकतात. ही माहिती परफेक्ट असेलच असं नाही, यात एक दोन मशीनचा इकडे तिकडे बदल होऊ शकतो.
तीनशे साठ पेक्षा अधिक उमेदवार जर एखाद्या मतदारसंघामध्ये झाले तीनशे साठ पेक्षा, तर कुठल्याही किमतीमध्ये ईव्हीएम मशीनवर मतदान घेता येत नाही किंवा येणार नाही. आणि महाराष्ट्र सरकारकडं आता सध्या अशी माहिती पोचलेली आहे की राज्यातल्या अठ्ठावीस ते तीस लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा तरुणांनी, मराठा बांधवांनी पाचशे पेक्षा अधिक संख्येमध्ये उमेदवारी दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारला असं वाटतं की एका उमेदवाराला जर उमेदवारी अर्ज दाखल करायचा असेल तर पंचवीस हजार रुपये डिपॉझिट करायला लागेल आणि मग हे पंचवीस हजार रुपये डिपॉझिट हे उमेदवार करू शकणार आहेत का? यांच्याकडे एवढे पैसे आहेत का? यांची एवढे ऐपत आहे का? असा समज महाराष्ट्राच्या डोकेबाज सरकारचा आहे. परंतु या सरकारपेक्षा जरांगे पाटलांचं डोकं फार मोठं आहे. जरांगे पाटलांनी आपल्या सगळ्या समाज बांधवांना महाराष्ट्रातल्या आवाहन करून टाकलेलं आहे की मदत करा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी, देणग्या द्या, शंभर द्या, हजार द्या, पाचशे द्या, अशा देणग्या द्या आणि प्रत्येक गावागावामधून एक एक उमेदवार तयार करा आणि त्याला फॉर्म भरायला सांगा किंवा उमेदवारी अर्ज दाखल करायला सांगा. आजची माहिती अशी आहे ताजी, महाराष्ट्रातल्या तीस मतदारसंघामध्ये पाचशे पेक्षा अधिक उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. एका एका मतदारसंघामध्ये जवळपास दीड दीड कोटी रुपये लागतायत, सव्वा कोटी रुपये लागतायत, कमीत कमी सव्वा ते दीड कोटी रुपये एका एका मतदारसंघामध्ये डिपॉझिटच्या स्वरूपामध्ये लागतायत. पाचशे उमेदवार आपण पकडले तर तर अशी तयारी सुद्धा झालेली आहे. जवळपास सदोतीस कोटी पाच लाख रुपये, सदोतीस कोटी पाच लाख रुपये हे देणगीच्या स्वरूपामध्ये महाराष्ट्रातल्या मराठा समाजाकडे जमा होत आहेत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये पाचशे पेक्षा अधिक उमेदवार उभे करण्यासाठी. आणि असं आजची परिस्थिती आहे. त्या चार पाच दिवसामध्ये अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये पाचशे पेक्षा अधिक उमेदवार उभं करण्याचा निर्णय होऊ शकतो आणि त्यासाठी काही जी रक्कम लागणार आहे चाळीस पन्नास साठ कोटी रुपये, त्याची तरतूद हे समाज बांधव देणगीच्या स्वरूपामध्ये करू शकतात अशी परिस्थिती आहे. असं घडलं तर महाराष्ट्रामध्ये काय होईल? आणि जवळपास महाराष्ट्रातल्या सत्तावीस अठ्ठावीस जिल्हाधिकाऱ्यांनी राज्याच्या निवडणूक आयोगाकडे असं असं कळवलेलं आहे की असं आमच्या जिल्ह्यात घडू शकतं, एवढे पाचशेपेक्षा अधिक उमेदवार राहू शकतात आणि असे राहिले तर काय करायचं, अशा अशी सूचना किंवा अशी माहिती निवडणूक आयोगाला पोहोचवलेली आहे. काय करणार आता निवडणूक आयोग? काय निवडणूक आयोगाच्या समोर आता मार्ग आहे? बॅलेट पेपरवर मतदान घेण्यापेक्षा दुसरा मार्ग आता निवडणूक आयोगाकडे आहे का? आणि महाराष्ट्रामध्ये बॅलेट पेपरवर जर मतदान झालं तर हे मतदान तातडीनं होईल का? आता समोर असलेल्या निवडणुकीच्या तारखामध्ये होईल का? केंद्रीय निवडणूक आयोगाला महाराष्ट्रातल्या निवडणुका या पुढे ढकलाव्या लागतील. पुढे ढकलल्यानंतर बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठीची वेगळी तयारी करावी लागेल, वेगळं प्रशिक्षण द्यावं लागेल, वेगळ्या मतपेट्या तयार कराव्या लागतील, वेगळे बॅलेट पेपर छापून घ्यावे लागतील. प्रचंड मोठा गोंधळ होईल, प्रचंड मोठा. आणि तोपर्यंत मग देशाच्या बाकीचा बाकी ठिकाणचा निवडणूक निर्णय जाहीर करायचा का नाही जाहीर करायचा, हा एक मोठा पेच केंद्र सरकारसमोर किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या समोर राहील. आणि असं घडलं तर संपूर्ण देशामध्ये उद्याच्या ज्या निवडणुका आहेत या उद्याच्या लोकसभेच्या निवडणुका एकटेच जरांगे पाटील आणि महाराष्ट्रातला मराठा बांधव किंवा मराठा समाज या निवडणुका आता रोखू शकतो आणि सरकारला जनतेची काय ताकद आहे ही दाखवून देऊ शकतो. खरं म्हणजे ईव्हीएम हटवलं पाहिजे, त्या त्याऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या पाहिजे अशी मागणी सगळ्यांची आहे. कुठल्याही प्रगत देशामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं ईव्हीएमवर मतदान करून घेतलं जात नाही, परंतु आपल्या देशामध्ये ते करून घेतलं जातं. त्यामध्ये प्रचंड मोठा फ्रॉड होऊ शकतो, ईव्हीएम मशीन निकाल बदलू शकते, अशा पद्धतीचे डेमो सध्या देशामध्ये दिले चालले आहेत पूर्णपणे. आपण सर्वांनी ते ऐकले असतील आणि पाहिले असतील. परंतु जरांगे पाटलांनी जो खुट्टा, हा शब्द वापरतोय मी, खुट्टा राज्याच्या सरकारला आणि केंद्राच्या सरकारला हा जो मारलाय ना, हा खुट्टा उपसणं शक्य नाही. कितीही मोठे बुद्धिमान आणि चाणाक्य असले राज्याचे नेते devendrafadnavis, तरी सुद्धा त्यांच्यानं आता हा पाचशे पेक्षा अधिक उमेदवाराचा जो खुट्टा जरांगे पाटलाने मारला, हा खुट्टा उपसणं शक्य नाही. यावर एकच मार्ग आहे, निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्याच्या अगोदर सगळे सोयरे या शब्दाची अंमलबजावणी राज्य शासनाला करावी लागणार आहे आणि मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करून सगळे सोयऱ्यांना सुद्धा तशा पद्धतीची प्रमाणपत्र वितरित करावी लागणार आहेत. हाच एकमेव मार्ग आहे आणि या मार्गापेक्षा वेगळा मार्ग आता राज्य शासनाच्या समोर असणार नाही, निवडणूक आयोगाच्याही समोर असणार नाही. म्हणजे जे काम देशातले अनेक विद्वान करू शकले नाहीत ईव्हीएमच्या संदर्भातलं, ते काम महाराष्ट्रातला जरांगे पाटील नावाचा एक तरुण आणि फरडा कार्यकर्ता वेगळ्या पद्धतीनं करून दाखवतो आहे. आणि या पाठीमागची जी त्यांची किंवा समाजाची भूमिका आहे ती भूमिका सरकारला वेठीस धरणे हे नाही, सरकारला त्रास देणे हे नाही, लोकशाहीच्या निवडणुकीमध्ये व्यत्यय आणणे हे सुद्धा नाही, तर या माध्यमातून आपला रोष व्यक्त करणे, या माध्यमातून आपल्या पदरात आपली मागणी पाडून घेणे हा सुद्धा आंदोलनाचाच एक भाग आहे. काही उपोषणं करतात, काही लाक्षणिक उपोषणं करतात, काही रास्ता रोको करतात, काही वेगळ्या पद्धतीचे आंदोलन करतात. आंदोलनाचाच हा एक भाग आहे. पाचशे पेक्षा अधिक लोकांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये निवडणूक लढवायची, हा आंदोलनाचाच एक भाग आहे. आणि मग या आंदोलनाकडं राज्याच्या शासनानं सतर्क होऊन पाहिलं पाहिजे, देशाच्या शासनाने सतर्क होऊन पाहिलं पाहिजे. आणि जरांगे पाटलांची मागणी किंवा त्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न तातडीनं निकाली काढलाच पाहिजे. त्याशिवाय आता राज्यासमोर कुठलाही पर्याय नाही. हा, जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी काही लोक आता आपापल्या मोबाईलवरनं लाईव्ह करतायत, जरांगे पाटलाला शिव्या घालतायत, काही महिला भगिनी पण आहेत, अनेक जण त्यामध्ये आहेत. त्याचा फारसा परिणाम जरांगे पाटलांच्या नेतृत्वावर आणि मराठा समाजावर होताना दिसत नाही. कारण संपूर्ण समाज ही जाणतो, ही गोष्ट जाणतो की जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये सुरू असलेली ओरड ही प्रायोजित आहे, ही सरकारच्या लोकांकडून झालेली प्रायोजित ओरड आहे. ही गोष्ट संपूर्ण समाज जाणतो. त्यामुळे जरांगे पाटलांच्या पाठीमागे समाज कायम आहे. आणि या एकीच्या जोरावर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाचशे पेक्षा अधिक उमेदवाराचा खुट्टा प्रत्येक मतदारसंघामध्ये मारण्याचा निर्णय जरांगे पाटलांनी घेतला. तो खुट्टा राज्याचं सरकार आणि देशाचं सरकार कसं उपसणार आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.